नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मर्सडीजमधून फिरणाऱ्या लेआउटवाल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, महसूल मंत्री बावनकुळेंनी स्पष्टच सांगितलं. जायकवाडी प्रकल्पाच्या नाथसागर धरणातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ. राज्यात आतापर्यंत 56 लाख हेक्टरहून अधिक पेरण्या झाल्या. धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गाचे काम तात्काळ सुरू करा, खासदार ओमराजे निंबाळकर. देश पातळीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जाईल, दादा भुसेंची माहिती. नाशिकचे गंगापूर धरण 15 वर्षानंतर 65%वर, जायकवाडीकडे देखील होतोय विसर्ग. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये एकाच वेळी महिलांच्या खात्यात जमा होणार, डबल हप्ता, अजून तारीख जाहीर नाही. शक्तीपीठ महामार्गाविरोधात 1 जुलैला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन, सरकारने शेतकऱ्यांवर दडपशाही करू नये, आमदार सतेज पाटील. सोयाबीनच्या उत्पादकतेत घट हे चिंतेचे कारण, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण. भीमाशंकरच्या 288 कोटींच्या विकास आराखड्यास मान्यता, तातडीने अंमलबजावणी करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची तारीख पांडुरंगाला तरी सांगावी, बच्चू कडूंचा टोला. पीक विम्यातील बनावटगिरी आता थांबणार, काळ्या यादीतील शेतकऱ्यांना 5 वर्ष लाभ नाही. गणेश मंडळ, नवरात्री उत्सव मंडळ, दहीहंडी पथकांना 5 जुलैच्या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन, मनसेकडून जय्यत तयारी सुरू. रॅशनसाठी eKYC 30 जूनपर्यंत मुदतवाढ. आषाढी वेळी पंढरपुरात पूर येणार नाही, उजनीतून 4 TMC पाणी सोडले, नियोजन सुरू. जुलैमध्ये बँकांना 13 दिवस सुट्टी, 18 दिवस कामकाज. शक्तीपीठसाठी 92 गावांची मोजणी पूर्ण, ऑगस्टपर्यंत मोजणी, डिसेंबर अखेरीस भूसंपादन. आशा भोसले म्हणतात, मला राजकारणातले फक्त आशिष शेलार माहीत आहेत, ठाकरे बंधूबाबतच्या प्रश्नावर दिलं उत्तर. गरज नसताना महाविद्यालयांना मंजुरी, राज्य सरकारची विचारधारा लोकशाहीला पूरक नाही, शरद पवार. महाराष्ट्राचा 70% दुधाचा धंदा गुजरातकडे, दूध कंपन्यांना काय ठरतंय मारक. महाराष्ट्रात खरीप पेरणीची गती वाढली, पावसाची चिंता मात्र कायम. खानदेशात काही भागात दमदार पाऊस, जळगाव जिल्ह्यातील धरणगाव, पाचोरा, चाळीसगाव, भडगाव, भुसावळ भागात चांगला पाऊस. सोलापूर जिल्ह्यातील 12 खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित. खानदेशात पेरणी 50% पूर्ण. बुलढाणा जिल्ह्यात खरीप हंगाम पीक स्पर्धेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू. वाशिम, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची नोंद.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उडीद मुगाचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. बीडच्या विकास कामाचा अजित पवारांनी घेतला आढावा. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात 2 दिवसापूर्वी दमदार पाऊस. अमरावती जिल्ह्यात 20 गावांमध्ये पावसाळ्यात टंचाईच्या झळा. शेतकऱ्यांसाठी परराज्यात शेतमाल वाहतुकीसाठी अनुदान योजना मोठा दिलासा. पीक हानीसाठी सहाय्यकाच्या मानधनात वाढ, राज्य सरकारचा निर्णय. शक्तिपीठबाबत भूमिका समजून घेऊ, शरद पवार. शक्तिपीठ महामार्गामुळे मराठवाड्याचा दुष्काळ मिटेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शक्तिपीठ महामार्ग मोजणीस तुर्तास स्थगिती. काटेवाडीत मानाच्या मेंढ्यांचा रिंगण सोहळा उत्सवात साजरा. नियोजनामुळेच घरगुती वीज दरात कपात, महावितरण अध्यक्ष लोकेश चंद्रा. उमरखेड बाजार समितीने घेतला कर्जमाफीचा ठराव. हिंगोली, परभणी जिल्ह्यात पावसामुळे खरीप पिकांना जीवदान. रायगडमध्ये आधुनिक शेतीकडे वाढता कल. कर्जमाफीसाठी लवकरच समिती, पण मर्सिडीजवाल्यांना श्रीमंतांना नाही, महसूल मंत्री बावनकुळे. आषाढी पालखी सोहळ्यातील 3 दिंड्यांना निर्मल दिंडी पुरस्कार. महाराष्ट्रात 2 दिवसात मुसळधार पावसाने मोठे नुकसान. गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार, महसूल मंत्री बावनकुळे यांचं मोठं विधान. जायकवाडीतील उपयुक्त पाणीसाठा 38% वर. शक्तिपीठ महामार्गाविरोधात 1 जुलैला 12 जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन, राजू शेट्टी. सोयाबीन उत्पादन वाढीसाठी इंदोरमध्ये मोठी बैठक, शेतकरी शास्त्रज्ञ संवादावर भर. यवतमाळमध्ये युरियाच्या टंचाईमुळे शेतकरी हवालदिल. शक्तिपीठ प्रकल्पात 50,000 कोटीचा भ्रष्टाचार, राजू शेट्टींचा आरोप. ऐन पावसाळ्यात चंद्रपूरकरांची टँकरवरच भिस्त. शेतकऱ्यांच्या बँक खात्याचे होल्ड काढा, अन्यथा बँकाविरोधात आंदोलनाचा इशारा, राष्ट्रवादी शरद पवार गट. मंगळवारपासून पावसाचा जोर वाढणार, कोकणातील पावसाचा जोर कायम राहणार. डाळिंबातील तेजी कायम, शेवग्याला जोरदार उठाव, लसूण दर टिकून, बटाटा उडीद बाजार स्थिर. सिंधुदुर्गातील खत तुटवड्याने शेतकरी हैराण. शक्तिपीठ महामार्गावरून शेतकऱ्यांचा विरोध वाढतोय, जमीन मोजणी नाकारण्याचा ठाम निर्णय. दर्शन रांगेतील भाविकांना कूलर, मिनरल वॉटर, चहा आणि खिचडी. विठ्ठल रुक्माई मंदिर समितीची बैठक, सुरक्षिततेसाठी अत्याधुनिक CCTV कॅमेरे. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनात डिझेलऐवजी पाणी, मध्य प्रदेशातील प्रकार, सर्व वाहने पडली बंद, थेट सील केला पेट्रोल पंप.
पेनगंगाच्या पुराने 150 हेक्टर शेतजमीन पाण्याखाली, 4 गावांना पुराचा फटका. विदर्भाला जोडणाऱ्या महामार्गावरील वाहतूक ठप्प. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,88,000 शेतकरी राहणार पीक कर्जापासून वंचित. इंजिनिअरिंगसाठी 28 जूनपासून प्रवेश, डिप्लोमासाठी 30 जूनपर्यंत मुदतवाढ, मंत्री चंद्रकांत पाटलांचा निर्णय. 1 जुलैपासून लाईट बिल येणार कमी, Maharashtra विद्युत नियामक आयोगाने घेतला हा मोठा निर्णय. आता चीनची नजर भारतातल्या शेतीवर, खताची आवक बंद केली. वीज आणखी स्वस्त होणार, खरेदी खर्चातील 66,000 कोटीच्या बचतीमुळे दरात कपात. शेतकऱ्यांचा विरोध मावळला, सांगलीमधील शेटफळमध्ये शक्तिपीठसाठी मोजणी पुन्हा सुरू. लातूरात 173 मेगावॉटचे 36 सौर ऊर्जा प्रकल्प सुरू. लातूरमध्ये अवकाळी पावसामुळे 6,000 हेक्टर क्षेत्र बाधित. खरीप पीक विमा योजना 7 पिकांना लागू, सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद, ज्वारी, बाजरी या पिकांचा समावेश. पंतप्रधान मोदींनी साधला अंतराळातील शुभांशु शुक्ला यांच्याशी थेट संवाद. चंदगडच्या पश्चिम भागात भात रोप लावणीला सुरुवात. आनंदाची बातमी, रेल्वे 6,000 पदासाठी भरती, 28 जूनपासून 28 जुलैपर्यंत अर्ज भरता येणार. स्मार्ट प्रकल्पांतर्गत कापूस, हळद आणि मक्का पिकासाठी हेजिंग डेस्क, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. इंडियन एअरफोर्समध्ये अग्निवीर होण्याची सुवर्ण संधी, 11 जुलैपासून सुरू होणार अर्ज प्रक्रिया. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.